श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 20 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. आता सांभाळावे सर्वांनी आपण, रामाविण जाऊ न द्यावा क्षण. श्रीराम. ब्रह्मर्षी नारदापासून ते ब्रह्मचैतन्यांपर्यंत सर्व महात्म्यांनी, साधू संतांनी, ऋषी मुनींनी नामसाधनाने आज हजारो वर्षात अनेकांचा उद्धार केला आहे. कैलासावर श्री शंकराच्या माथ्यावर निघालेली रामनामाची पावनगंगा, अयोध्येची रामनामाची जननी शरयू, रामजानकीचे पावन चरण ज्या दंडकारण्यात फिरले तेथील भवतापहारी गोदावरी आणि थेट दक्षिणेकडील श्रीरामस्थापित रामेश्वर, असा संपूर्ण भारत रामनामाने दुमदुमत आहे. रामनाम अक्षय आणि अजय आहे. तरीही श्री महाराज आता सांभाळावे सर्वांनी आपण असा इशारा का देतात? त्यातील आता हा शब्द कालसूचक आहे. आता म्हणजे सांप्रत आणीबाणीच्या काळी सांभाळून राहावे आणि रामाविण एक क्षणही जाऊ देऊ नये. सध्याचा काळ भौतिक प्रगतीचा आहे. वैज्ञानिक संशोधनाने उत्तुंग भरारी घेतली आहे. मंगळाचा टिळा भाळावर रेखून, नक्षत्रांच्या माळा गळ्यात घालून, चंद्रावर फेरफटका मारून येण्याची तयारी माणूस करीत आहे. दळणवळणाच्या साधनाने दूरदर्शन, दूरध्वनी, संगणक इत्यादी शोधामुळे पसरलेलं जग म्हणजे एक खेडेगाव झालं आहे. हा सगळा यंत्रयुगाचा प्रभाव आहे. युगयंत्राचे आले रे, अवघड सोपे झाले रे, हे म्हणणं एक अटळ सत्य आहे. पण या सोपेपणात एक अवघड वळण आहे, ते टाळलं पाहिजे.
फार पुरातन काळापासून आपलं जीवन सुखी करण्याचा माणसाचा प्रयत्न आहे. आदिमानवापासून आजपर्यंतचा मानवी इतिहास म्हणजे सुखाचा शोध आहे. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक, आध्यात्मिक असं कोणतंही क्षेत्र असो, सुखाचा शोध हा केंद्रबिंदू प्रत्येक क्षेत्राचा आहे. अध्यात्म सोडून इतर सर्व क्षेत्रांचा भर दृश्यावर आहे. दृश्य जगातून सुख मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. विषय आणि इंद्रिये यांच्या संयोगातून निर्माण होणारे सुख हेच सुख असं अध्यात्मेतर क्षेत्रांचं मत आहे. अशाश्वतातून मिळणारं सुख शाश्वत कसं असणार? म्हणून त्यांचा सुखाचा शोध संपतच नाही. त्यासाठी नवे शोध, नवी यंत्रे यांचे शोध लावले जात आहेत. माणूस पैशाने विकत घेता येणारी सुख मिळवण्याच्या प्रयत्नात शाश्वत सुखापासून दूर चाललाय. त्यांचं जीवन यांत्रिक झालंय. कौटुंबिक आणि सामाजिक दोन्हीही प्रकार यांत्रिक झाले आहेत. ताणतणाव वाढले आहेत. दृश्यातून सुख मिळवताना तो असमाधानी होत चालला आहे. यंत्राच्या संगतीनं भविष्यात स्वतःतील माणूसपण हरवून तो स्वतःच एक यंत्रमानव होईल की काय अशी भीती वाटते. अध्यात्म हा त्यावर उपाय आहे. अध्यात्म सांगते की तूच स्वयमेव शाश्वत सुख आहेस. ते सुख तुझ्या अंतरात आहे. बाहेर दृश्यात ते शोधू नकोस. अंतर्मुख हो, तुला ते सापडेल. मी हा दृश्य देह आहे या अज्ञानाने ते शाश्वत सुख झाकलं आहे. अज्ञानाचा नाश व्हायला ज्ञान हवे. ते ज्ञान रामनामाने सुलभ आहे. देहातील शिव अज्ञानाने जीव झाला आहे. ज्ञानाने तो शिव होईल. शिव सुखरूप आहे. सुखाचा शोध संपेल. प्रपंच देहाने करावा, मनाने रामनाम घ्यावे. प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधावेत. मायेच्या खंदकात देहाचा दुर्ग आहे. त्याच्याभोवती पाच ज्ञानेंद्रिये म्हणजे पाच तटबंदी, पाच कर्मेंद्रिये म्हणजे पाच दरवाजे, पाच विषय म्हणजे भूलभुलैया, विकारांचे क्रूर रखवालदार.
मन म्हणजे बालेकिल्ला. तिथे वासनेचं कवच फोडून जीवाशी एकरूप होईल. नाम आणि नामी एक झाल्यावर अवघा झालासे आनंद. म्हणून रामाविण जाऊ न द्यावा क्षण. कर्णाची कवच कुंडलं जन्मापासूनच होती, तसं सुख आणि समाधान ही जीवाची कवच कुंडलं आहेत. कर्णाला जन्मरहस्य अज्ञात होतं, तसं जीवाला अज्ञानाने झाकलं आहे. ते अज्ञान नामाच्या अनुसंधानाने जाईल. जीव शिवरूप होईल. शिव नामरूपच आहे, त्यामुळे नाम त्याला भेटणारच. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.